News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
महानगरपालिकेकडून कर थकबाकीवरून जी कारवाई झाली त्याचा निषेध करतो आमदार अर्जुन खोतकर. महानगरपालिकेनं थकीत करापोटी औद्योगिक वसाहतीत काही कारखान्यांना तसेच काही व्यापाऱ्यांच्या दुकानांना सील ठोकलं. हा प्रकार निश्चितच चुकीचा असून असा प्रकार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना आपण देणार असल्याचं जालना शहराचे आमदार अर्जुन खोतकर यांनी सांगितलंय. गुरुवारी सकाळी व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळानं आमदार खोतकर यांची दर्शना बंगला इथं भेट घेऊन आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी व्यापारी तसेच उद्योजकांनी महानगरपालिकेकडून कर वसुली संदर्भात कसा त्रास दिला जातोय याची सविस्तर माहिती दिली. दरम्यान अर्जुन खोतकर यांनी कर संदर्भात महानगरपालिकेकडून जी कारवाई अथवा पाऊल उचलण्यात येत आहे त्याचा आपण निषेध करून या प्रकरणावर योग्य तो तोडगा काढण्याच्या सूचना आपण आयुक्तांना दिल्यात. मात्र वाढलेला कर हा कुणाच्या काळात वाढला असा टोलाही आमदार खोतकर यांनी माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांचं नाव न घेता लगावला. यावेळी वाढलेल्या करासंदर्भात आम्ही आवाज उठवला, यावेळी व्यापाऱ्यांनी आम्हाला साथ दिली नसल्याची खंतही आमदार खोतकर यांनी यावेळी बोलून दाखवली.
गेले दोन तीन दिवस या विषयाच्या आजूबाजूला मी आहे. दिल्लीला असताना सतीशचा मला फोन आला, परंतु तो यायला थोडा उशीर झाला. फोन यायला वेळेच्या पूर्वी जर आला असता तर मला ती कारवाई थांबवता आली असती. कारवाई पार पडल्यानंतर फोन त्यांचा, मी कुठं कुठंतरी कार्यक्रमात होतो त्यामुळं फोन माझा बंद होता आणि तो फोन रिसीव्ह झाला नाही. ज्या व्यथा आपल्या या ठिकाणी मी आता ऐकल्या, या पद्धतीनं जर खरंच कारभार महापालिकेने केला असेल तर त्याचाही निषेध मी आपल्याप्रमाणेच त्यांचाही निषेध मी या ठिकाणी करतो. तुमच्या सर्वांच्या भावनेच्या सोबत मी निश्चितपणे उभा आहे. तुम्ही शंभर टक्के चिंता करायची गरज नाही, पण मेहरबानी करून वडाचं तेल वांग्यावर काढू नका. याच्या मुळामध्ये जा. हा टॅक्स कधी वाढला, कोणी वाढवला, मग त्यावेळेस तुम्ही विरोध का नाही केला, या सर्व बाबीचा विचार तुम्ही करणार की नाही करणार? हसून नाही जमणार.
हा टॅक्स कोणाच्या कालखंडामध्ये वाढला? विष्णूने सांगितलं, संगीता गोरंट्याल अध्यक्ष असताना तुम्ही काय विरोध नाही केला? आम्ही शिवसेना म्हणून आम्ही रस्त्यावरती उतरलो, त्यावेळेस तुम्ही आमच्यासोबत आला नाहीत, विरोध करायला नाही आलात, कशालाच नाही आलात. आणि आम्ही हा विरोध केला, त्या ठिकाणी नोंदवला बाजपता. आम्ही मी स्वतः, सतीश भाऊ, माझे सर्व नगरसेवक तिथून वॉकआउट करायला लावला, आम्ही तिथं विरोध करायला लावला.
वॉकआउट झालं.
आणि हा जुलमी टॅक्स आहे अशा प्रकारची भूमिका शिवसेनेने घेतली. परंतु दुर्दैवाने तुम्ही कुणीही त्याला पाठिंबा दिला नाही, तुम्ही कुणीही त्याला विरोध केला नाही. तुमच्यासाठीच आम्ही रस्त्यावरती उतरलो होतो, तुमच्यासाठीच आम्ही विरोध केला होता. मी तर मुंबई महानगरपालिकेच्या पावत्या आणून दाखवल्या की मुंबई महानगरपालिका पिण्याचा टॅक्स किती घेते आणि जालना किती घेते.
जालना नगरपालिका
जालना त्या आत्ता चोवीसशे रुपये घेते, तिथं ते अठ्ठावीसशे घेते, तिथं काहीतरी दोन हजार आहे, दोन हजारपेक्षा कमी आहे.
अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे बोल.
आणि तिथं रोज चोवीस तास पाणी, चोवीस तास पाणी आहे. आणि आपल्याला एक एक महिना पाणी नाही, पंधरा पंधरा दिवस पाणी नाही. परंतु आत्ता जे सतीश भाऊ सोबत झालं ते गंभीर आहे, तुमच्यासोबत झालं ते गंभीर आहे, बगड्याजी सोबत झालं ते गंभीर आहे, बाकी इतरांसोबत झालं ते गंभीर आहे. आता हा अठरा एकोणीसचा टॅक्स, त्यामध्ये मधल्या कालखंडामध्ये तुम्ही मला बोलले, मी त्यांना दाबलं होतं, तो पण वसुली मी करायची नाही हे ठामपणे सांगितलं होतं. परंतु आता नवीन शासनाने नेमलेल्या, आता समज गैरसमज कसा होतो, आता मला ओम भाऊ म्हणू लागले, भाऊ आता महानगरपालिका एक वर्ष झाली ना, मग एक वर्षात आपण त्यांनाच्या डोक्यात असं आहे की महानगरपालिका झाली आणि टॅक्स वाढला, हे तुमच्या डोक्यात घातला गेलं सर्वांच्या, तुमच्या डोक्यामध्ये या रोजे तुमच्या डोक्यात घातलं गेलं की महानगरपालिका झाली तर टॅक्स वाढेल.
तो राजेश राऊतने विरोध केला बरं का.
अरे महानगरपालिका व्हायच्या अगोदरच टॅक्स वाढलेला आहे आणि ज्यांनी वाढवला तेच म्हणायला लागले महानगरपालिका झाला टॅक्स वाढेल. ज्यांनी वाढवला या रसे इकडे रसे
अरे वा,
इकडे अठरा एकोणीसच्या टॅक्सला बरोबर आहे असेल, तुम्ही पण विरोध केला होता टॅक्सला, आपण आम्ही शिवसेना म्हणून टॅक्सला विरोध केला होता नव्हता, तुम्ही भाजप तुम्ही केला होता विरोध.
आम्ही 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 विरोध केला सगळ्यांनी. हो, केला होता. भाऊनी सपोर्ट बी केला मला त्यावेळेस. विरोध केला म्हणून
ज्यांनी ज्यांनी हा टॅक्स वाढवला तेच म्हणतात की महापालिका झाल्यानंतर टॅक्स वाढेल. कोणता टॅक्स वाढला महापालिका झाल्यावर? एक रुपयाचा टॅक्स वाढला एक वर्षामध्ये, मला सांगा, एक रुपयाचा टॅक्स वाढला नाही. तुम्हाला फक्त खोटं सांगितलं गेलं. परंतु काही जरी असलं तर मी व्यापाऱ्यांच्या सोबत आहे. जी झाली कारवाई त्याचे परिणाम अधिकाऱ्याला भोगावं लागते. मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी अशा पद्धतीनं तुमच्यावर हे केलं त्यांच्यावर तर कारवाई करूच आपण, त्यांना कारवाई करायला भाग पाडू, त्यांच्यावर कारवाई करूच. की अशा पद्धतीनं बेइज्जत करून व्यापाऱ्याला बेइज्जत करून जर कोणी काही करत असेल तर निश्चितपणे त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. मी आयुक्ताला आज बोलवलं होतं, पण आपला तो शंभर कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव त्यांच्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी मी त्यांना तिथं पाठवलं. मीच त्यांना पाठवलं, कारण की तो विषय फार महत्त्वाचा होता. आपल्या गावाचे शंभर कोटी रुपये आपल्याला जे मिळणार आहेत त्या संदर्भामध्ये माझं काल मुख्यमंत्री महोदयाशी बोलणं झालं की ताबडतोब तुमचा अधिकारी पाठवा. आपला प्रस्ताव घेऊन त्यांना मी पाठवलं नसता ते आज इथे येणार होते. माझं बोलणं झालेलं आहे. मी या सर्व बाबीची अत्यंत
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.